मित्रांनो, नवीन घराचं दगड ठेवतात आहे. ही घर मालकीण आहे बघा, करा घेऊन आहे पुढे. ए तोंड बघू, ही बघा, ही करा घेऊन चालले पुढे ना, ही घर मालकीण आहे. आणि सर्व महिला आता हे बघा फेऱ्या मारतात आहेत. पाच पाच फेऱ्या मारायच्या. घराची जेवढी चरी खोदलेली आहे ना तेवढी. ही परंपरा अजूनसुद्धा कोकणामध्ये आपल्या सुरूच आहे. बघा. ते हे बघा पपईचं झाड आहे आणि किती पपया लागल्या त्या बघा कचऱ्यासारख्या. त्याला दुसरी फांदी फुटले, त्या फांदीला सुद्धा पपया धरल्यात बघा. पण माकड आहेत ना, पपई नाही खात, पपईचा पाला खातात. बघा पाणी, वर्षाचे बारा महिने आणि दिवसाचे चोवीस तास हे पाटाचं पाणी चालूच असतं बघा. म्हणून झाडं बघा कशी झालेत मस्त टवटवीत. आणि कसा पाट केलेला आहे बघा पाणी जाण्यासाठी. पाणी वाया नाही जात. हे लोक शेती करतात तेव्हा शेताला जातं, भाजी करतात तेव्हा भाजीला जातं, हे झाडाबाडांना जातं. बघा बघा पाणी कसं लावलं आहे ते. आणि ह्या पाण्यामध्ये ना हा नारळ ठेवलेला आहे, नारळाला कोंब आला आहे बघा, पाण्यामध्ये ठेवलेला नारळ बघा. हे गायचं वासरू आहे ना, मला एवढं आवडलं आहे ना खरंच. छोटंसं आहे, किती छान आहे बघा, मस्त रंगीत. हे बघा घराचं दगड ठेवतात आहे ना, मग आता इकडे चाय नाश्ता सुरू केला नाही आहे.
हो ती बा- बाकीच्या आत येतील तिकडे चला.
हे बघा,
चल तिकडे.
हे बघा, हे बबन चव्हाण यांच्या घराचं काम चालू आहे. तुमचं घराचं काम चालू आहे ना? हां. हे बघा इथे असं दगड ठेवून सर्व पूजा केलेली आहे. सांगू का, आमच्या कोकणामध्ये, तुमच्या इथे मला माहिती नाही, पण कोकणामध्ये अशी प्रथा आहे की जो कुवार मुलगा आहे ना त्याच्या हातूनच दगड ठेवायचा, म्हणजे वा वाढतं आयुष्य, म्हणजे म्हातारे कोतारांकडून नाही, जवान मुलाबरोबर, म्हणजे वाढतं आयुष्य असतं, वाढतं वय, त्यांच्याकडनं असं दगड ठेवतात. तुमच्याकडे कसं ठेवतात दगड नक्की सांगा मला कमेंट करून मित्रांनो. हे बघा मस्त पूजा केला नाही आहे. हे बघा हे इथे ना पाय वाट आहे आणि दगडाच्याच पायटण्या केलेल्या आहेत. हे बघा काय सुंदर वाटतं हो खरंच. कोकणात आलं ना हे मुंबई विसरून जायला होतं. बघा समोर डोंगरामधली घरं दिसतात आहेत इकडे, एकदम टेकडीवरती आहे हे घर. बघा हे घर तिकडे ना माझ्या तिकडचं घर आहे बघा. ही पण ब्राह्मणवाडीच आहे, पण इथे वर टेकडीवर आलो आहे आम्ही. आणि हे आमचं तिकडे खालच्या बाजूला आहे, पर्याच्या साईडला. बघा काय सुंदर वाटतंय ना मित्रांनो. हे व्हिडिओ बघूनच तुमचं मन एकदम आनंदी होईल ना, असे व्हिडिओ पाठवते मी तुम्हाला. नक्की त्याच्यावरती कमेंट करा, नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझं चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, विसरू नका. हे शेजारी पण एक आहे कौलारू घर. हे बघा बघा नारळीचं झाड बघा, एकदम घराच्या शेजारीच आहे. हे घराच्या शेजारीच झाड आहे बघा. मग झाडापासून घराला धोका होईल ना, म्हणूनसाठी हे झाड बघा जे सी बीने काढून टाकलेलं आहे. हे बघा, है ना. तर घराला जर धोका होणार असेल तर झाड काढायलाच हवं ना. ही तिकडे सगळी पाहुणी मंडळी आलेली आहेत बघा. हा बघा, हा मुलगा सुद्धा कसा त्याच्या बाजूला उभा राहून त्याला प्रेम करतोय.
बाबू काका.
बाबू तुला भीती नाही वाटत? <laughs> यांना काय सवय आहे ना, मला पण भीती नाही वाटत. छान आहे बघा बछडं गायचं. ये ये, त्याला वाटतं की मी सोडायला आली आहे काय.
गेला काय हो?
केळी बघा किती लागलेत आणि पपनीस पण बघा किती लागलेत वर. केळीना भरपूर पाणी मिळतं म्हणून साठी भरपूर केळी येतात आणि उंच पण किती झाल्यात. हे बघा, असे पिकले ना की पपनीस खाली पडतात. हे बघा, ही इथे तेंडलीची वेल आहे. कढीपत्ते तर बघा किती नुसते रुजून आलेत बघा.
साईन.
चाय ठेवायला आली होतीस?
हो हो.
अच्छा, म्हणजे इकडे बाहेर चूल केलेली आहे तात्पुरती. आता भरपूर पाहुणी येतात ना, मग त्याच्यावरती चाय वगैरे ठेवणार. आम्ही बोलतोय म्हणून साठी कोंबडी पण बघ ढाकलेली आहे, ती ओरडतात आहेत बघा. अंडी विकत आणायची गरज नाही, चिकन विकत विकत आणायचं गरज नाही, सर्व घरच्या घरीच. बघा कशी ओरडतात आहेत. हे भाताची आडवी घालून ठेवलेली आहे बघा. आणि समोरचे डोंगर बघा, किवे बघा किती उंच झालेले आहेत. मित्रांनो खरंच काय सुंदर निसर्ग आहे. तुम्ही म्हणाल काकी सारखं सुंदर निसर्ग म्हणतात, पण काय करणार, माझं सुंदर निसर्ग बोलता बोलता तोंडसुद्धा दुखत नाही, एवढं मला आवडतंय खरंच. बघा, हे कोकणमध्ये जे राहणारे आहेत त्यांनाच हे समजू शकतं की कोकणात राहण्याचा काय आनंद आहे. माझे व्हिडिओ आवडले असतील, आवडणारच तुम्हाला, तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. एवढे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणते, मस्त वाटतंय बघा. आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.